हाय फ्रेंड्स, या चुलीवरचं मटण बनवणार आहे, चिकन बनवणार आहे, या खायला. दादा म्हणजे बोललेला हसू.
आज चिकन रस्सा बनवणार आहे, रस्सा मस्त.
हा, चिकन रस्सा बनवते आज मस्त पैकी.
चिकन रस्सा बनव मस्त.
हा.
बाजरीच्या भाकरी.
तुमचं झालं का शेण बिन काढून?
आलंय काय नाही अजून मला.
काढा मग जा.
कांदा कापून घेते मम्मी.
कांदा उकड बनवते ना पहिली, उकड बनवून मग भाजी बनवते. मसाल्यात कच्च टाकल्यावर मला लय.
चूल पेटवलेली विजून गेली आमची. दूर चाललाय नुसता. मस्त मातीच्या भगोल्यात बनवायची.
मातीच्या भोगल्यातच बनवते, पितळाच्या भोगल्यात. मसाला अर्धा कांदा चिरू सगळा.
हे बघा पप्पा आता गायला सोडून हे बघा कशी पळत गेली. अरे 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 अरे,
तिला बांधून टाकलं सारखं, मग ती उधळती सोडलं की.
पप्पाला घाबरतेस का पण काय माहिती.
तिला येसर टोचली होती त्यांनी, म्हणून घाबरती त्यांना ती सारखी. बघूला गरम झालं, तेल टाकून घेते. उकड बनवायची, उकड बनवून मग भाजी बनवणार आहे. बघा, 1-1.5 किलो चिकन आणलंय त्यांनी मालकानी. धुवून घेते चांगलं, परातीत टाकते बाहेर धुवून. सर्द्या जाय ना बा, आमच्या सर्द्याला काय झालंय, एवढ्या गरमीत सर्द्या झाल्या आता. गार पाणी
मरणाचं गरम होत्याने सर्दी झाली.
आता गार पाणी नाही प्यावा तर तहान नाही जात. म्हणलं आता सर्दीचा चांगला रस्सा बनावा आणि वरपून खावा, म्हणजे मग सर्द्या जात्याला. कांदा टाकून घेते.
तर कांदा लाल झाला, आता मटण टाकून चिकन टाकून घेते. आता लय जाळ लागलाय, नाही तेव्हा लय हे होतं त्याला.
टमाटर टाकला त्याच्यात?
टमाटर काय टाकू? लिंबू आहे ना, लिंबू पिळून खा ना.
अगं तुला मी सांगितलं कडीला टमाटर टाके जायचे म्हणून, तर नाही ऐकत काय.
मी टाकते चवीनुसार.
मग मग टाकू आंबटपणा लागतो जरा
पडायची भीती वाटायची, रपकन पडून जाईल.
450 दोन कोंबड्याचे टाक, बारीक अजून माग.
हळद टाकते थोडी.
बस बस. तिला कांदा टमाटर टाकायचे,
कांदा टाकला, टमाटा आणते आता, टमाटा टाकते. आवडतं तुम्हाला?
मिरची टाकलं, मिरची टाकून दाखवायचं.
मालकाला टमाटा आवडतंय पण टमाटा टाकते आता वरून कापून थोडं. दोन हिरव्या मिरच्या बी टाकते त्यात वरून. मालकाला उकड खायची ना, त्यामुळे टमाटर हिरवी मिरची ते टाकते. कपडा, किचनचा कपडा आणायला पाहिजे होता बाहेर भोगलं धरायला. शेवग्याच्या शेंगा पण टाकून घेणार आहे त्याच्यात, 2-3 शेंगा टाकते. चिकन आणि शेवग्याच्या शेंगाची मिक्स भाजी बनवते.
चिकनच्या भाजीमध्ये शेवग्याच्या शेंगा टाक.
हा,
आम्ही मच्छीमध्ये शेवग्या शेंगा टाकतो, बोंबलामध्ये शेवग्या शेंगा टाकतो, लय मज्जा येते खायला. हेडू टाकलं बघा आता तवा,
तू गरमीचं पाणी पित जा जा, ते पाणी पित नाही ना म्हणून उमचाळ्यावानी होतंय तिला.
पाणी पिते मी खूप.
खूप पाणी पिती. त्या दिवशी फेशियल करायला ती पोरगी म्हणते की पाणीच नाही हिच्या शरीरात.
हा, ती उगा शायनिंग मारत होती.
त्याला माहिती जाऊ तुला तर.
ते तर आहेच आहे. आता कुठं बी आता अलीकडची ब्युटी पार्लर वाली खुल्ली नव्हती म्हणून आम्ही पलीकडे गेलो, तिकडून करून आलो. कशी करती, एक भवाई बारीकच आहे, एक भवाई मोठीच आहे. म्हणलं हा माझ्या आमच्या तशाच आहे. म्हणजे एक दुसऱ्याला नावं ठेवायचे काम करतात खाली.
हा
आणि आम्ही तिला दोनदा फोन केला बरं का, तिने उचलला नाही फोन.
अभी टाइम पे तो आ जा.
नंतर तिने पण केलं, मग आम्ही पण नाही उचललं.
हा, आता जिथं उघडा असेल तिथं जाणार. तिने फोन उचलला असता म्हणले असते आम्ही येतो, तर मग आम्ही गेलो असतो तिच्याजवळ.
हे शिजून निघायचं नाही का टाकल्यावर. पाणी टाकून घेते थोडं, म्हणजे शिजन चांगलं. आणि झाकून ठेवते आता जरा.
त्यात तुम्ही मीठ टाकलं?
हा, मीठ टाकलंय ना. मीठ नाही टाकलं काय चांगलं लागेल का?
मी आठवण करून देते.
टाकलंय ग बाई, टाकलंय. मसाला भाजून घेतला, ते वाटून आणते आता चांगला. खोबरं आहे, कांदा आहे, लसूण आहे, हिरवी मिरची आहे. आज थोडा काळाच केला, जास्त काळा करायचंय ना म्हणून.
आज काळ्या म्हटलं चिकन, हा रस्सा चिकन, भाकरी भात, भात ना ते?
हा. केलाय, भात केलाय, बाजरीच्या भाकरी केल्या, ज्वारीच्या भाकरी केल्या. आणि त्याच्यात थोडे मी भाजीमध्ये बाजरीचं पीठ टाकणार आहे भाजून. भाजलंय मी ते, भाजीलंय.
आज लय दम, मस्त दम काय रस्सा चिकनच्या बरोबर.
<laughs>
अहो बिर्याणी प्रत्येक वेळेस आणलं की बिर्याणी बिर्याणी, आता पोरांना आवडती म्हणून करतो. आता आज म्हणलं भाजी करते चांगली, खात्यांचं डात भात भात आणि भाजी. मसाला वाटून आणते. हे बघा, त्यांना उकड काढून ठेवली थोडी. आता उकड वतून घेते भगुल्यामध्ये आणि मग भाजीला फोडणी देते. वळण वाफ लागते.
आता फोडणी भाजीला देतोय.
हा, त्या शेंगा लय गाळा झाल्या. तेल टाकून घेते थोडं. लसूण टाकून घेते. लसूण लाल झाला, आता कांदा टाकून घेते थोडा. आपला वाटलेला मसाला टाकून घेते, काळा मसाला.
घरगुती बनवलेला गरम मसाला टाकून घेते थोडा. लाल तिखट टाकते थोडं, 1-1.5 चमच, आणि हळद टाकते थोडी. कोथिंबीर टाकून घेते. आणि बाजरीचं पीठ घेतलंय थोडं, भाजून घेतलेलं आहे. त्याचं पाणी टाकून कालून टाकून द्यायचं त्यात. बाजरीचा पिठाचा येसूर बनी देत. बाजरी, तांदूळ, ज्वारी, थोडेसे गहू भाजून असं येसूर बनवून ठेवते. आणि आता नुसतं बाजरीचं पीठ टाकलं तरी पण चालतंय त्यात. भाजून टाकायचं पण पीठ. मसाला मस्त परतलाय. आता हे बाजरीचं पीठ कालून घेतलेलं पाणी टाकते आणि उकड काढून ती टाकून देते. मसाला का घट पातळ? हा
जास्त पातळ नको करू.
मसाला का एवढा असा बस झालं. आल्यावर हा? मग तिला द्यायचं ना अकाउंट खोलून, ती काढीच जाईल तिचे. ए बा, पसारा घेतला जेवायला बाहेर. भाजी लय हार पडला होता म्हणून खाली उतरून ठेवली, म्हणलं आटून जाईल सगळी. बघ किती मस्त भाजी झाली बघा, मस्त तरी आली, मस्त शिजून आटली चांगली.
बघा, खापराच्या तव्या भाकरी केल्यात आज बारकाल्या. बाजरीच्या भाकरी आहेत, ज्वारीच्या भाकरी आहेत.
लई छान.
ही उकड काढली जरा आणि हा भात बनवलाय. कांदा काकडी घेतली.
लिंबू आहे आपल्याकडं.
आण ना लिंबू.
बघा, मी आता लिंबू आणून दिला पप्पांना, लिंबू पण कापतील.
लिंबू कापी दे. आता जेवण वाढीते त्यांना, उकड खायची. शेवग्याच्या शेंगा तर लयच गाळा झाल्यात बाई याच्यात. नंतर टाकल्या असतं तर बरं झालं असतं. तुला ही भाजी देऊ ना तिखटवाली.
मला भात आणि भाजी दे.
भाकर खा थोडी.
नको आता, थोडंसंच दे बरं का आधी.
बाई, मीठ आण ना, मीठ टाकून थोडंसं कांदा.
भरणी आणली होती ना मिठाची बाहेर.
मॅगी नेऊन ठेवली आतमध्ये.
आधी भात टाका मला. बस बस बस.
चला, आता जेवून घेऊ आपण. भाकरी घे ग.
तुम्हाला ज्वारीची देऊ बाजरीची?
बाजरी दी आज बाजरीची, मग ज्वारीची. अर्धा अर्धा किलो दही खा.
मस्त आता लिंबू पिळून घेते. सांगते कशी झाली भाजी तर आज. मस्त झाली भाजी, एकदम मस्त.
किती कम देते का? हा. एकदम शेवग्याच्या जरा भारी झाल्यात.
बाय आता सर्वांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आमचं जेवण आवडलं असलं तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
Bye bye.